शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबरला सायंकाळी पाचच्या सुमारास बाभळेश्वर श्रीरामपूर रोडवरील नांदूर येथील तळ्याजवळ एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. त्याच्या डोक्यावर आणि गळ्याभोवती हत्यारानं मारल्याच्या खुणा होत्या. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या पोलिसांना त्याच्या खिशात सापडलेल्या मोबाईलवरून त्याचं नाव नितेश उर्फ नितीन आदिनाथ मैलारे हा नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील पोखंडेवाडीचा असल्याचं उघड झालं होतं. मोबाईल व्यतिरिक्त मृतदेहाजवळ कुठलाही पुरावा सापडत नसल्यानं त्याचा खून नेमका कोणी केला आणि कोणत्या कारणासाठी केला याचा शोध घेणं पोलिसांसमोर आव्हान होतं. पोलीस तपासामध्ये सदरचा गुन्हा हा राहाता तालुक्यातल्या केलवड येथे राहणारा ॲपेरिक्षा चालक ऋषिकेश देवन्या बरबट वयवर्ष पंचवीस यांना केल्याचं समोर आलंय. त्यानंतर पोलिसांनी ऋषिकेश बरबट याला ताब्यात घेतलं तेव्हा त्यानं खुनाची कबुली दिली. बरबट यानं पोलिसांना खुनाबाबत दिलेली माहिती अशी की मयत नितेश मैलारे हा छत्रपती संभाजीनगरहून शिर्डीकडे निघाला होता. तो गाडीची वाट बघत असताना संभाजीनगरहून केलवड तालुका राहाता येथील ऋषिकेश बरबट हा त्याची ॲपेरिक्षा घेऊन निघाला होता. नितेश यानं गाडीला हात केल्याने बरबट यानं गाडी थांबवून त्याला शिर्डीकडे जायचं असल्याने गाडीत बसवलं. प्रवासादरम्यान दोघांमध्ये चांगली चर्चा रंगली आणि दोघांमध्ये मैत्री झाली. दोघांची चांगली ओळख झाल्यानं दोघांनी रस्त्याच्या कडेला गाडी थांबवत दारू प्राशन केली. त्यानंतर झालेल्या चर्चेतून त्यांची मैत्री अजून घट्ट झाली. प्रवासात पुढे आल्यावर नेवाशाजवळ पुन्हा ते दोघे एका हॉटेलात थांबले. पुन्हा दारू प्राशन केली आणि गप्पा मारत श्रीरामपूरच्या दिशेने निघाले. श्रीरामपूरजवळ आल्यानंतर या दोघांमध्ये शाब्दिक चकमक होऊन शिवेगाळ झाली आणि त्याचं रूपांतर वादात झालं आणि वाद इतका विकोपाला गेला की श्रीरामपूरच्या पुढे निघाल्यावर ॲपे चालक ऋषिकेश बरबट याचा राग अनावर झाला आणि त्यानं गाडीतील टामी काढून नितेश मैलारे याच्या डोक्यात मारली. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्याला तसेच रिक्षातून गंभीर जखमी अवस्थेत बरबट यांना राहाता तालुक्यातल्या नांदूर शिवारात रस्त्याच्या कडेला ढकलून दिलं आणि रिक्षा घेऊन आपल्या घरी केलवडला गेल्याचे आरोपी बरबट याने पोलिसांना जबाबात सांगितले. घटना घडल्याच्या काही तासातच तांत्रिकदृष्ट्या अतिशय शिताफीनं अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपुंजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी आरोपीचा शोध घेत त्याला गजाआड केले. त्यामुळे नागरिकांकडून त्यांचं कौतुक होत आहे.
दिनांक चार रोजी नांदूर शिवारामध्ये नितेश मैलारे यांची एक बॉडी मिळाली होती. त्यानुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा नऊशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम एकशे तीन एक प्रमाणे दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण केलं आणि गोपनीय माहितीच्याद्वारे आपल्याला माहिती मिळाली की राहता येथील ऋषिकेश उर्फ देवा रेवनाथ बरवट वय वर्ष पंचवीस वर्ष याने हा सदरचा गुन्हा केलेला आहे. त्याच्याकडे आपण चौकशी केली, त्याला ताब्यात घेतलं, त्यानं गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. तर सदरचा गुन्हा त्यांना दारूच्या नशेत केलेला असल्याची आणि करत असताना त्यांनी काय पद्धत वापरली ती आपल्याला सांगितलेली आहे. सध्या आरोपीला अटक केलेली असून आरोपी पोलीस कस्टडीत आहे.
किती म्हणजे वेळ लागला पोलिसांना या डिटेक्शनसाठी?
हे चोवीस तासाच्या आत पोलिसांनी आरोपी ताब्यात घेऊन आरोपीकडून हे सर्व गोष्टींची उकल केलेली आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.